प्रकाश आंबेडकरांचं ओपिनियन महत्वाचं ठरतं. जरांगे युद्धात जिंकले की शिंदेच्या चालाखीने मॅनेज झाले? अध्यादेशाचा कायदा होत नाही तोवर मनोज जरांगेंनी मुंबई सोडायला नको होती. आंबेडकर हा मुद्दा हायलाईट का करत नाहीत? प्रकाश आंबेडकरांच्या एका स्टेटमेंटनं भुजबळांच्या नाड्या वळतील. पडदे आडून प्रकाश आंबेडकरांनी बरेच विषय सेफ करून ठेवले, हे फक्त कदाचित पवारांच्याच लक्षात आलंय. नेमकं घडलंय का? सध्याच्या घडीला असं झालंय की मनोज जरांगेंनी जे केलंय ते कसं केलंय हेच समजत नाहीये. लोणावळ्याच्या पुढे नेमकं काय घडलं आणि वाशीच्या मधोमध नेमकं काय झालं हेच लोकांना कळत नाहीये. एक रात्र डोक्यावर घेतली आणि सगळे काही निर्णय मान्य झाले. मुळात हे जे घडलंय ते सगळं कागदोपत्री घडलंय आणि जरांगेंचं स्टँड असा होता की जोपर्यंत प्रॅक्टिकली घडत नाही तोवर माघार नाहीच. एकंदरीत देवेंद्र फडणवीस, अजित पवार इतर नेत्यांबाबत बोलताना इतका द्वेष आणि एकनाथ शिंदे यांच्याबाबत बोलताना एवढे गोड बोल हेच पचेनासे झाले. आता या सगळ्या घडामोडी प्रकाश आंबेडकर सुद्धा पाहतात, पण प्रकाश आंबेडकर एकट्या भुजबळांना किंवा मनोज जरांगेंच्या विरोधातील लोकांनाच आवळताना दिसतायत, त्यांच्याच नाड्या टाईट करताना दिसतायत. पण काही प्रश्न हे त्यांच्या मनात सुद्धा आहेत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री भुजबळ यांना राजीनामा देण्याचा सल्ला दिला. भुजबळांनी ओबीसींवर अन्याय होत असल्याचं म्हटलंय. त्यांनी ओबीसींची सर्वपक्षीय बैठक बोलावूनच राज्य सरकारच्या सगळे सोयरे अध्यादेशाविरोधात हरकती मांडण्याचे आवाहन केलंय. भुजबळांनी रडत बसण्यापेक्षा मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याचा सल्ला प्रकाश आंबेडकर यांनी दिला. दरम्यान मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये अशी सातत्यानं भूमिका मांडणारे भुजबळ तोंडघशी पडलेत. ते प्रचंड अस्वस्थ झालेत. राज्य सरकारने मराठामधील कुणबी नोंद असणाऱ्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही आरक्षण देण्याचा अध्यादेश काढल्यावर भुजबळांनी संताप व्यक्त केला आणि त्यामुळेच त्यांनी राजीनामा द्यावा असा सल्ला जो आहे तो प्रकाश आंबेडकर यांनी दिलेला आहे. पण एका बाजूने विचार केला तर प्रकाश आंबेडकर यांनी एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये नेमकं असा कोणता कायदा पारित झाला की ज्यामुळे हे आंदोलन मुंबईमध्येच थांबवण्यात आलं? एका रात्रीमध्ये अशा कोणकोणत्या घडामोडी घडल्या की ज्या घडामोडींमुळेच मनोज जरांगे पाटील यांनी यू टर्न घेतला? मूळ मुद्दा असा आहे की देवेंद्र फडणवीस सांगतायत सरसकट गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत. देवेंद्र फडणवीस हेही सांगतायत सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही. मग या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये जाण्या अगोदर जे सरकारचं स्टेटमेंट होतं तेच स्टेटमेंट त्यांनी मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन मागे घेतल्यानंतर सुद्धा तसंच आहे. मग नेमकं मराठ्यांना मिळालंय तर मिळालंय काय? अध्यादेश निघालाय पण अजून कायदा होणं बाकी आहे. एकंदरीत काय तर सगळ्या प्रोसेसला एक वर्षभराचा टायमिंग आहे आणि एवढा मोठा वर्षभराचा टायमिंग मनोज जरांगेंनी दिला कसा? 2024च्या मध्यावधीच आता निवडणुका लागणार आहे. सरकार राहतंय बदलतंय माहीत नाही. मग पुन्हा एकदा मराठ्यांनी शून्यापासून लढाई सुरू करायची का? असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. पण या सगळ्या गोष्टींवरती अजूनही मराठा नेते बोलायला तयार नाहीये आणि प्रकाश आंबेडकरांच्या लक्षात ही बाब 100% आलेली असणार आहे, कारण राज ठाकरेंच्या डोक्यात सुद्धा ही गोष्ट येऊनच गेली आहे.
कारण राज ठाकरेंनी ट्विट केलंय की मनोज जरांगेंच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्यामुळे त्यांचं अभिनंदन, पण आता एकनाथ शिंदेंना विचारावं की मराठ्यांना आरक्षण कधी मिळणार आहे, म्हणजे जैसे थोच प्रश्न आहे. आणि हाच प्रश्न प्रकाश आंबेडकरांना सुद्धा पडलेला असावा. परंतु प्रकाश आंबेडकरांनी सध्या निवडणुकांच्या तोंडावरती एक वेगळी भूमिका घेतलेली आहे आणि पडद्याआडून बरेचसे विषय त्यांनी मार्गी लावून ठेवलेत. कदाचित हेच विषय जे आहेत ते फक्त आणि फक्त शरद पवारांच्या लक्षात आलेत, कारण प्रकाश आंबेडकर ना इंडिया आघाडीमध्ये सामील होत आहेत आणि ना इंडिया आघाडीला सोडून बोलतात. एकंदरीत इंडिया आघाडी असो किंवा महाविकास आघाडी असो, दोन्हींनाही मध्येच खेळवतायत आणि कदाचित हाच मास्टर स्ट्रोक प्रकाश आंबेडकर लोकसभेच्या तोंडावरती बाहेर काढतील आणि त्यावेळी कळेल की प्रकाश आंबेडकर पडद्याआडून नेमकं कोणता गेम करत होते. सध्याच्या घडीला तीन मुद्दे आहेत. मनोज जरांगे हे खरोखर युद्धामध्ये जिंकलेत की एकनाथ शिंदेच्या चालाखीत मॅनेज झालेत? दुसरा मुद्दा, भुजबळांच्या सगळ्या केल्यावरती पाणी फेरलं गेलंय. अशामध्ये भुजबळांनी सरकारमध्ये न राहता राजीनामा हा फेकायलाच हवा. आणि मुद्दा नंबर 3, प्रकाश आंबेडकर काही गोष्टी डोळे झाकून बघतायत पण तोंडातून बोलत नाहीत. यामागे नेमकं कोणती रणनीती आहे यावरही विचार व्हायलाच हवा. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा आणि हा विषय आवडला असेल, मुद्दे आवडले असतील तर आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.